म्हणून जे मार्गदर्शन केलं आणि उपस्थितांनी त्यांचा तुमच्या जे मार्गदर्शन आहे त्याचा आस्वाद घेतला. आपण उद्या पूर्ण वेळ संमेलनात असणार आहात आणि प्रत्यक्ष आपलं जे सादरीकरण आहे आणि संमेलनाध्यक्ष म्हणून जे मार्गदर्शन असणार आहे ते उद्या पण होणार आहे. तर मी पुन्हा एकदा आपला आभार व्यक्त करतो आणि पुन्हा उद्या आपण भेटूया. आम्ही कार्यक्रमाला पुढे कंटिन्यू करतो सर. Thank you.
धन्यवाद सन्माननीय प्रवीण परदेशी सर. मंडळी, कार्यक्रमाचा ओघ असाच पुढे नेताना खरं तर मिलिंद भाऊ फार बोलचे होते. हे आमच्याकडे अँकरिंगची जबाबदारी सोपवली की फार मिनिट टू मिनिट बोलावं लागतं आणि मग जंगलाचे इतके सगळे अनुभव हे माझे राहूनच जातात. त्यामुळे मी नक्की एवढंच म्हणेल की आदरणीय परदेशी सरांनी जसं म्हटलंय की जंगलाकडे वळलं पाहिजे, पक्ष्यांशी आपण एकरूप झालं पाहिजे. जेव्हा जंगलात जातोय रेड्डी सर, तर मी खूप जोरजोराने श्वास घ्यायला लागते. तेव्हा माझा शिवबा म्हणतो की वाघ यायच्या आधीच तुझं बीपी वाढलं की काय. पण मी त्याला म्हणते, शिवबा, इथे जी स्वच्छ हवा मिळते ती आपल्याकडे मिळत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की काय काय साठवून घ्यायचं आणि काय काय नाही. पण खऱ्या अर्थाने जेव्हा हे सगळे जंगलाचे अनुभव तुम्ही सगळे प्रत्यक्ष बघता, पण ते जेव्हा सोशल मीडियात आम्ही खूप छान लिहितो, एवढं मात्र योगदान आहे की आम्ही जंगलातून जाऊन आलो मंजुषा मॅडम, की अनेक जण ते माझी पोस्ट वाचल्यानंतर म्हणतात कुठलं जंगल होतं आणि ते सगळेजण जातात. याचा अतिशय सुंदर उदाहरण म्हणजे शहानूरकडे पर्यटक फार कमी जायचे, पण तिथे वाकोडे सर, मुश्ताकभाई म्हणाले की मॅडम सिर्फ एक बार आप आइये. आणि त्यानंतर जे इतके सुंदर हट आहेत, म्हणजे वाघ फारसा दिसत नाही पण हट खूप सुंदर आहे. पण तुमच्या सगळ्यांची हिंमत जंगलात ती बघता मीही काही माझी हिंमत मागे ठेवत नाही. वाघ दिसला नाही तरी मी असं सांगते की अरे तिथे अनेक जण म्हणतात की क्षिप्रा गेली म्हणजे वाघ दिसते, आणि मग मला वाघ दिसला नाही तर मग मी सांगते रेड्डी सर, अब शेरनी गई तो शेर सामने कैसे आएंगे. त्यामुळे हिंमत हारायची नाही, एवढं मात्र मी तुम्हा सगळ्यांकडून शिकली आहे. यानंतर पुढील पुरस्काराचा ओघ आपण थोडासा कंटिन्यू करूया. आमचे छायाचित्र स्पर्धेतील प्रोत्साहनपर पारितोषिक ज्यांना होतं यवतमाळचे सुबोध राठोड आपल्या उपस्थित झाले आहेत. मी सुबोध राठोड यांना विनंती करते की त्यांनी लवकर मंचावरती यावं. यासोबतच मान्यवर मंडळींना विनंती करते की काही अतिशय विशेष असे सन्मान आदरणीय रेड्डी सर आपल्याला द्यायचे आहेत, तेवढे पुरस्कार आपण सगळेजण आपल्या शुभ हस्ते द्यावे. सुबोध राठोड यवतमाळ आणि यांच्यासोबतच सुमित अंबुलकर, ज्यांना विशेष परीक्षकांच्याकडून विशेष पुरस्काराने सन्मानित करणार आहोत, ते सुमित अंबुलकर. सुमित अंबुलकरजी ज्यांना स्पेशल जजेस चॉईस पुरस्काराने आपण सन्मानित करणार आहोत. यानंतर विशेष सन्मानाला आपण सुरुवात करणार आहोत. ज्यांचे सोशल मीडियातील फोटो बघून आम्हाला जंगलाची आवड निर्माण झाली ते मनोज बिंड सर.